मित्रांनो, एक रिक्षा चालवणारा सर्वसामान्य व्यक्ती आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कसा बनला, या प्रवासामध्ये त्यांना किती अडथळे आले, त्यांना किती समस्या आल्या, तर त्याचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेऊ या व्हिडिओमधून. त्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच बनतो. एकनाथ संभाजी शिंदे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कसे बनले याचे अख्खे नाट्य महाराष्ट्राने पाहिले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ते विलन बनले, तर शिंदेसोबत आलेल्या बंडखोरांसाठी ते हिरो बनले. शिंदे गटाने बंडळीची भूमिका घेतल्यानंतर राज्याच्या राजकारणात आधीच भूकंप आला होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिल्यानंतर सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला.
आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर मुख्यमंत्रीपदाचा देखील त्याग करत आहे.
अखेर भाजप आणि शिंदे गटाने राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा दाखल केला आणि पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहतील अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि आज एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा कारभार सांभाळत आहेत. एकनाथ शिंदे हे मूळचे साताऱ्याचे. 4 फेब्रुवारी 1964 रोजी जावळी तालुक्यातील दरे या गावी त्यांचा जन्म झाला. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या शिंदेंची परिस्थिती तशी बेताची असल्यामुळे लहान वयातच एकनाथ शिंदे यांनी गावाला रामराम केला आणि ते ठाण्यात दाखल झाले. तेथे ते स्थायिक झाले. ठाण्यातील कोपरीच्या मंगला हायस्कूलमधून त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण तर न्यू इंग्लिश स्कूलमधून त्यांनी 11वीचे शिक्षण पूर्ण केले. अशातच आर्थिक अडचणींमुळे त्यांना महाविद्यालयीन शिक्षण सोडावे लागले. एकनाथ शिंदे यांनी एका अपघातात 11 वर्षाचा मुलगा आणि 7 वर्षाची मुलगी गमावली आहे. हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण होता. त्यावेळी त्यांचा दुसरा मुलगा श्रीकांत शिंदे 13 वर्षाचे होते. श्रीकांत शिंदे हे आज शिवसेनेचे खासदार आहेत. सुरुवातीच्या काळात ठाण्यातील प्रसिद्ध वागळे इस्टेटमधील एका माशाच्या कंपनीत त्यांनी सुपरवायझर म्हणून काम केले, परंतु या नोकरीमधून त्यांना खूप कमी पगार मिळत होता. त्यानंतर ते ठाण्यामध्ये ऑटो रिक्षा चालवू लागले. त्यांनी ठाण्यामध्ये बऱ्याच दिवस रिक्षा चालवण्याचे काम केले आणि यानंतरच त्यांच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट आला, कारण त्यांना आनंद दिघे यांचा सहवास भेटला आणि शिंदेंच्या राजकीय प्रवासाचा श्रीगणेशाय झाला. त्यावेळी समाजात होणाऱ्या अन्यायाविरोधात आणि मराठी माणसांच्या भल्यासाठी आक्रमक भूमिका घेणारी संघटना म्हणून शिवसेनेचा दबदबा निर्माण झाला होता. एकनाथ शिंदे यांनीही शिवसेनेचा झेंडा हातात घेतला. वयाच्या अवघ्या 20व्या साली एकनाथ शिंदे यांना ठाण्यातील किसन नगरचा शाखा प्रमुख हे पद देण्यात आले. 1997मध्ये ते ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक झाले. त्यानंतर 2001मध्ये ते ठाणे महापालिका सभागृहात विरोधी पक्षनेते झाले. 2004मध्ये ठाणे विधानसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2009मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर कोपरी पाच पाखांडी मतदारसंघातून ते पुन्हा आमदार बनले. 2014 साली सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत फडणवीस सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री बनले. 2019मध्ये राज्यात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांना नगरविकास खात्याची जबाबदारी देण्यात आली आणि ही जबाबदारी पार पाडत असताना त्यांनी शिवसेनेची बंडखोरी करत भाजपाशी हात मिळवला आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला. आम्ही शिवसेनेसोबत असून बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचाराने आम्ही प्रेरित आहोत आणि यापुढे आम्ही शिवसेनेसोबत राहणार असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे आताच्या घडीला 39 शिवसेनेचे आमदार व 11 अपक्ष आमदारांचा पाठिंबा असे एकूण 50 आमदार आहेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेनेची ताकद पाहता याचा पुरेपूर फायदा हा भाजपाने घेतला असला तरी भाजपाने सुद्धा मोठ्या मनाने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान केले आहे. तर मित्रांनो, हा होता एक रिक्षाचालक ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंतचा एकनाथ शिंदे यांचा खडतर प्रवास. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल कंटेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.